आता ह्या महिन्यात अशी कंडिशन आहे, सकिंग खूप कमी आहे आणि सकिंगही कमी आहे आणि बुरशीचाही रोग कमी येते याच्यावर.
सकिंग वगैरे हो. अच्छा अच्छा.
बोंड साईज चांगला आहे. तुम्हाला कशी वाटली म्हणजे तुमच्या आता
नाही नाही, म्हणजे ह्या ज्या गोष्टी जर असल्या तर म्हणजे उलट फायदा आहे ना, म्हणजे स्प्रेइंग कमी बसते ना मग.
हा, तर हिचा महत्त्वाचा काय आहे या व्हरायटीचा विषय का हिच्यावर रोग कमी येते, पुन्हा बोंड साईज चांगली आहे, बोंड जवळ आहे आणि फ्लॅश गळत नाही, म्हणजे माल चिपकते खूप चांगला.
हां हां. हम्म, हम्म.
आणि आज ह्या महिन्यात म्हणजे आज पकडा ना ऑक्टोबर एंडिंगच आलं, ऑक्टोबर एंडिंगला एवढी चांगली कंडिशन आहे आणि एवढा माल पकडूनही चाल आहे.
हो, पराठ्या पराठ्या बेकार झाल्या. हो, एंडिंग असं. हा, चाल आहे तिले. हा.
आता आज ह्या झाडाला 103 बोंड आहे, 103 बोंड असूनही अजून याले 25-30 पात्या आहे ना जी.
हम्म. हो, आहेच ना.
25-30 पात्या म्हणजे नाही काही तर अजून 15च बोंड पकडा, 120 बोंड म्हणजे किती, 3 झाडाचं एक झाड झालं ना.
हम्म. हो, आणि हे पट्टा पद्धत आहे.
हे पट्टा आहे, हे पट्टा आहे.
हम्म.
म्हणजे आपल्याला दाखवायचा उद्देश एक राहते का बा 10 लोकांना पाहिलं तर झाड कसं वाटलं ते शेवटी लावणं ना लावणं प्रत्येकाचं आहे, पण महत्त्वाचा विषय आहे का व्हरायटीचं कॅरेक्टर कसं आहे आणि कसं वाण आहे बा जेणेकरून तुमच्या जमिनीला सूट होईल.
नाही नाही, ते तर आहेच म्हणा. हम्म.
तो याच्यासाठी तुमचा महत्त्वाचा अभिप्राय आम्हाला गरज असते.
नाही म्हणजे कसं आता या वावरात जर सूट झाली तर आमच्या इलाक्यात सूट झालीच समजायची.
मग झालं तर आता ही जमीन चांगली आहे यांची पण पलीकडली जमीन चांगली आहे, जमिनीचा विषय नाही.
हा, हाच प्रश्न महत्वाचा आहे. हो हो, प्रश्नच नाही.
चांगल्या जमिनीसाठी मस्त वाण आहे.
अजून धरतीचं कोणतं वाण चांगलं आहे पुन्हा?
कोरडवाहूसाठी एक मेरिट म्हणून आहे, कोरडवाहू किंवा हलकी जमीन असेल म्हणजे भारीच येते पाण्यासाठी, पण तेच वाण खूप मस्त आहे.
अच्छा. आणि पाण्यासाठी? पाणीमध्ये मेरिटचं.
हां, त्याचं बोंड याच्यापेक्षा थोडं छोटं येते पण सरंगला राहते, म्हणजे 10-15 बोंड एका सरंगाला.
अच्छा. मेरिट पुन्हा अंकुरची येते का?
हो, अंकुरचीच.
अंकुरची मेरिट नाही का?
अंकुर म्हणजे धरतीचाच आहे, अंकुरचा दुसरा ग्रुप आहे हा.
हो हो, तेच ते. मेरिटचे लावले मी 4-5 पाकिटं.
कशी काय?
कंडिशन तर चांगलीच आहे, अशी हाईटले आहे, म्हणजे अशीच दाखवते ते विरळ, म्हणजे असं पालेगळ पाला कमी आहे तिले.
हां हां, पान छोटं आहे तिचं, हिच्यापेक्षा हिचं पान मोठं येते, तिचं पान छोटं आहे, पण असे शरीर असं.
हां, तेच सिरीज. हा, पाहायला चांगली वाटते अशी.
कुठं आहे तुमचं शेत?
हे रोडलेच लागून आहे, ह्या क्वार्टरच्या जवळ.
आहे का?
हे इथेच आहे,
अरे पाहून घेऊ वाटल्यास प्लॉट आपण.
त्या साईडला जायचं.
आणि या व्हरायटीविषयी तुमचं मत?
हे नाही, तुम्ही जे आता बोलले का बाबा सकिंग वगैरे रोगराईचा प्रमाण जे प्रमाण नाही नाही, त्यांनी लावली म्हणजे तुम्ही सांगता ना, तो काही
नाही, स्वतः शेतकऱ्यांना विचारून घ्या, कारण त्याने लावली आहे.
नाही नाही, आपलं फवारे झाले नाही जास्त, तीनच फवारे झाले त्या.
खोटं नाही बोल. हां, मग आता काय प्रश्न.
झाल्यावर काही तेवढं काही आता दुर्लक्ष आपल्या शेती तिकडे पराठी भरपूर आहे जास्त,
महत्त्वाचा तो विषय आहे का बा आमच्यापेक्षा
हो, त्याच्यामुळे इकडं बरोबर आहे ना.
त्याच्यामुळे आपण काही तेवढं लक्ष नाही देत काय तसं. ते तिकडे एवढी शेती आता म्हणजे 17-18 एकर पराठी आपल्याली.
कमी खर्चात पिकणार वाण आहे.
हम्म.
तीनच फवारे झाली आणि फवारले हे सुद्धा ते.
हो हो, बरोबर आहे ना.